नमस्कार मित्रांनो, आर्थिक प्रगतीमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण कधी विचार केला आहे की पैसे आणि तुमचं नातं काय आहे? या विषयाकडे सहसा आपण दुर्लक्ष करतो आणि त्याच्यामागे रिझन्सही असू शकतात की आपल्याला पैसा या विषयावरती कोणी शाळेमध्येही शिकवलं जात नाही, घरातही कोणी बोलत नाही आहे याबद्दल आणि आपल्या कॉलेज हायर एज्युकेशनमध्ये पण कोणी बोलत नाही. ते मात्र ते एक मात्र एक रिझन असू शकतं की आपण या विषयाकडे लक्षच देत नाही. आता मला माझे जे फ्रेंड्स आहेत ते नेहमी विचारतात की तू पैशावर खूप जास्त प्रेम करतो किंवा पैशाचा खूप जास्त विचार करतो. पण माझं त्यांना उत्तर असते की माझं पैशावर प्रेम नाही, पण पैसा आल्यावरती जो टाईम फ्रीडम मिळतो त्या टाईम फ्रीडमसाठी माझी सगळी धडपड चाललेली असते. आता पैसा आणि टाईम यांचं नातं काय आहे याबद्दल आपण बोलूया. आता जर तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली असेल तर हे जग असं बनत चाललं आहे की तिथं प्रत्येक ठिकाणी तुमचं अटेन्शन हे जग डिमांड करत आहे. आता फॉर एक्झाम्पल तुमचा मोबाईल बघा, मोबाईलमध्ये इंस्टाग्राम रील्स असो, यूट्यूब असो, फेसबुक असो, व्हॉट्सअप असो किंवा कॉल्स असो, प्रत्येक ठिकाणी तुमचं अटेन्शन मागण्याचं मागत आहे हे जग, राईट? आणि या गोष्टींमध्ये, या सगळ्यांमध्ये तुमचं काय लॉस आहे तर तुमचा टाईम जातो, वेळ वाया जातो आणि असेच हप्ते निघून जातात, महिने, वर्ष आणि अनेक वर्ष निघून जातात, नाही का? तर तर पुन्हा आपण पैसा आणि टाईम याचं या सगळ्या धावपळीमध्ये पैसा हा आणि कसा आणि कुठे याचा संबंध आहे याच्याबद्दल जाणून घेऊया. तर पैसा म्हणजे काय? पैसा हे एक साधन आहे ज्याचा वापर करून आपण सुविधा आणि वस्तू विकत घेऊ शकतो आणि सुविधा आणि वस्तू यांचा वापर करून आपलं जीवन हे अतिशय सुलभ आणि सुखकारी बनते, राईट? आणि जर आपल्याकडे पुरेसा मुबलक पैसा जर असेल तर आपण आपला टाईम कसा स्पेंड करायचा, कुठे स्पेंड करायचा हे आपण स्वतः ठरवू शकतो. पण आपल्याकडे तो पुरेसा पैसा आहे का आणि सध्या आपण आपला टाईम आपल्याला जसा स्पेंड करायचा आहे तसा स्पेंड करत आहे का, यावरती आपण एकदा स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. मग आपल्याला समजेल की आपण आपला टाईम कुठे स्पेंड करत आहे आणि कोणासाठी स्पेंड करत आहे, राईट? तर आपण सगळे एका चक्रव्यूहामध्ये अडकलेलो आहे. ते चक्रव्यूह कसं? तर हे बघा, आता एक गंमत अशी की आपण सकाळी लवकर उठतो. आता सकाळी लवकर का उठतो? हा आपला डिसिजन आहे का सकाळी लवकर उठवण्याचा? नाही, तर आपल्याला ऑफिस असतं, तर ऑफिससाठी आपण लवकर उठतो. म्हणजे कोणीतरी कोणाच्यासाठी तरी आपण लवकर उठतो, राईट? हा आपला स्वतःचा डिसिजन नाही आहे. मग नंतर आपण नाश्ता करतो, त्याच्या आधी जे काही सकाळच्या क्रिया असतात त्या पूर्ण करतो, नाश्ता करतो, इस्त्री करतो आणि घराच्या बाहेर पडतो. घराच्या बाहेर पडून कुठेही जातो, बस स्टॉपवरती जातो, मेट्रो स्टेशनवरती जातो, रेल्वे स्टेशनवरती जातो किंवा ट्रॅफिकमध्ये जातो. तिथे वाट बघतो गाडी येण्याची किंवा ट्रॅफिक पुढे जाण्याची, राईट? नंतर आपण जातो ऑफिसमध्ये, ऑफिसमध्ये जाऊन काम करतो आपल्या. मग ते काम आपल्याला आवडत असो की नसो, ते काम आपल्याला करावं लागतं. बॉसची कटकट ऐकावी लागते. नंतर संध्याकाळी सहा वाजता किंवा नऊ वाजेपर्यंत किंवा कोणाला दहा वाजतात, कोणाला बारा वाजतात रात्रीचे ऑफिसमधून बाहेर निघायला. नंतर कुठे जातो? पुन्हा बस स्टॉपवरती, रेल्वे स्टेशनवरती, मेट्रो स्टेशनवरती किंवा ट्रॅफिकमध्ये जातो. तिथं एक दो एक दीड घंटा आपण स्पेंड करतो आणि घरी जातो. घरी घरी थकून बेजार होऊन आपण घरी जातो, जेवण करतो, टी व्हीच्या समोर बसतो, थोडा वेळ टी व्ही बघतो, फॅमिलीसोबत अर्धा एक घंटा बोलतो. तिथेही आपल्याला जास्त वेळ बसता येत नाही, कारण आपल्याला लवकर झोपावं लागते. आता लवकर झोपण्याचाही डिसिजन आपला नाही आहे, लक्षात घ्या. आपल्याला सकाळी लवकर उठावं लागणार आहे म्हणून आपण लवकर झोपतो, राईट? म्हणजे तुम्ही जर एक ऑब्झर्व केलं असेल तर हे एक चक्रव्यूहामध्ये आपण सर्व अडकलेलो आहे आणि या चक्रव्यूहामध्ये आपल्याला काय करायचं आहे हे आपण वीस हा आपण बाजूला ठेवून आपण ऑफिससाठी किंवा महिन्याच्या शेवटी जे सॅलरी येते त्या सॅलरी येण्यासाठी हे सगळं आपण करत असतो, राईट? महिन्याच्या शेवटी सॅलरी येते आणि पुन्हा म महिन्याच्या शेवटपर्यंत ती संपून जाते, राईट? आणि आपण आपला टाईम आपल्याला जसा स्पेंड करायचा आहे हा तसा स्पेंड करत नाही आहे, तर कुणीतरी दुसरं आपल्याला आपला टाईम त्यांच्यासाठी मॅनेज करण्यासाठी भाग पाडत आहे, राईट? तर हा एक झाला, हा एक भाग झाला. तर या चक्रातून जर तुम्हाला बाहेर पडायचं असेल, तुम्हाला जर टाईम फ्रीडम हवं असेल, तर सगळ्यात आधी तुम्हाला फायनान्शियली फ्रीडम, Financial Freedom या संकल्पनेचा विचार करावा लागेल. कारण जेव्हा तुमच्याकडे पुरेसा पैसा असेल, मी म्हणतो पुरेसा बरं, पुरेसा म्हणजे आता खूप जास्त पैसा असेल तर खूपच चांगलं, पण पुरेसा जर पैसा असेल तरी तुम्हाला टाईम फ्रीडम हा मिळू शकतो. आणि त्याच्या टाईम फ्रीडम मिळवण्यासाठी तुम तुम्हाला फायनान्शियली फ्रीडम व्हावं लागेल, फायनान्शियली फ्रीडम मिळवावं लागेल, तरच तुम्हाला टाईम फ्रीडम मिळव मिळवता येईल. म्हणजे first stage to get the time freedom is to get the financial freedom. आता Financial Freedom कसं मिळेल? तर फायनान्शियल मि फ्रीडम मिळवण्यासाठी तुमच्याकडे जो पैसा येत आहे सॅलरीमधून त्यातली तुम्हाला सेविंग करावं लागेल आणि त्या सेविंगमधून ते सेविंग तुम्हाला अशा ठिकाणी अडकावं लागेल किंवा गुंतवणूक करावं लागेल की त्यातून तुम्हाला चांगला परतावा मिळेल किंवा तुम्हाला ते पैसे अशा ठिकाणी टाकावे लागतील की ते पैसे तुमच्यासाठी काम करतील आणि ते पैसे तुमच्यासाठी रिटर्न्स किंवा ते तुमच्यासाठी पैसे आणखी कमवतील, राईट? आणि मग एक स्टेज अशी येईल की तुमच्याकडे एवढे पैसे तुम्ही गुंतवणूक करसाल की ते पैसे तुमच्यासाठी पैसे कमवत राहतील, राईट? आणि त्या स्टेजला तुम्ही म्हणसाल की तुम्ही फायनान्शियली फ्री झालेला आहात. म्हणजे तुम्हाला आता ऑफिसला जाण्याची गरज नाही. तुम्ही जे पैसे गुंतवणूक केलेले आहेत ते पैसेच तुमच्यासाठी काम करत आहे आणि तेच तुम्हाला मंथली रिटर्न्स देत आहेत. आणि तुमचा जे डेली खर्च असतो तो तुमचा डेली खर्च त्या गुंतवणूक केलेल्या अमाऊंटमधून ते तुम्हाला परतावा देत आहे आणि त्यातून तुम्ही सगळं तुमचा घर खर्च भागवत आहे. तेव्हा तुम्ही होसाल फ्री, फायनान्शियली फ्री. आणि मग तुम्हाला त्यातून मिळेल टाईम फ्रीडम, कारण तुम्हाला ऑफिसमध्ये जाण्याची गरज नाही. तुम्हाला तुमचा टाईम जसा स्पेंड करायचा आहे तसं तुम्ही स्पेंड करू शकतात. आता Financial Freedom चा हा प्रवास फक्त पैसे कमवण्यासाठी नाही, तर त्याच्या पलीकडे जाऊन तुमची लाईफ तुमच्या पद्धतीने जगण्याचा हा एक मार्ग आहे. फक्त पैसे कमवणे हा एक उद्दिष्ट नाही, तर तुमचं जीवन तुमच्या पद्धतीने तुमच्या हिशोबाने जगण्याचा एक मार्ग आहे. यानंतर Financial Freedom मिळवल्यानंतर तुम्हाला सकाळी लवकर उठण्याची गरज नाही, ना कसली घाई, ना कसली गर्दी, ना ट्राफिक, ना बस स्टॉप, ना मेट्रो स्टेशन, ना रेल्वे स्टेशन, कुठेही एक दीड तास वाट बघण्याची गरज नाही. हां, पण आता तुम्ही तुमच्या शरीरावरती लक्ष देऊ शकतात, फिटनेसवरती लक्ष देऊ शकतात, बुक्स वाचायला मिळ वेळ मिळू शकतात, तुमची जी हॉबी, छंद असेल तो पूर्ण करण्यासाठी वेळ मिळू शकते. तुमचा मुलांना तुम्ही आधी किती टाईम देत होते याचं कॅल्क्युलेशन करा. आता तुम्ही तुमच्या मुलांना पूर्ण वेळ देऊ शकता. तुम्हाला तुमच्या मुलांना जसं बनवायचं आहे, जसे संस्कार द्यायचे आहेत ते तुम्ही देऊ शकतात. तुमच्या फॅमिली, तुमच्या फ्रेंड्ससोबत तुमची तुम्ही जास्त वेळ घालवू शकतात, वेळ स्पेंड करू शकतात. तर असे बरेच फायदे आहेत या गोष्टींमधून. थोडं विचार करा आणि मला कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगू शकता तुम्ही तुम्हाला Financial Freedom हवा आहे का, तुम्हाला टाईम फ्रीडम हवा आहे का, आणि त्यासाठी तुम्ही काय स्टेप्स उचलणार आहात. आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये याबद्दल सविस्तर चर्चा करूया. पण आता जर तुम्हाला पुढच्या वेळेस जर कोणी प्रश्न विचारला तू पैशाचा एवढा विचार का करतो, तर हा व्हिडिओ त्यांना दाखवा आणि सांगा की that is why I think more about money. Money is important in my life and I need a time freedom. आणि टाईम फ्रीडमसाठीच मी पैशाचा खूप जास्त विचार करतो. मी अपेक्षा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर तर इथंच थांबूया आज. पुढे आणखी व्हिडिओ येतील, त्यावरती आपण सविस्तर विचार आणि डिस्कशन करूया. Thank you. Thanks.